हे बघा, घराची साफसफाई धुवून पिन कसं टकाटक झालंय बघा. आणि इकडं फ्रेश फ्रेश पुसून घेऊन त्याला थंड वाजती म्हणून कांबरून घालाय चालू आहे बघा. गार आटतंय आता ती बघा. बघा इकडं आज देवघरात कशी पूजा झाली बघा. काय देवागणीस आरती लावली का काय?
काय?
दोन दोन दिव लावलीत.
मी वय?
हं?
मी दोन दोन दिव लावले तर दिसत ना तर काय गॅस दोन दोन आहेत का एक आहेत?
दोन आरती आहेत की ते?
एकच आहे ते तिथं आरती, तुम्हाला दोन दोन दिसते ते.
मित्रांनो, हे आपल्याला खोटं बोलते.
काय खोटं बोलती या?
आपण समोरच्या कॅमेराला सांग, देवाला आरती किती आहे त्या? दोन आहे ते का एक आहे त्या?
आवा एकच आहे वा, बघा की नीट तुम्ही. मला तर एकच दिसते, तुम्हाला कशा दोन दिसते ते?
मित्रांनो, तुम्ही सांगा मला बरं का. देवपूजा आत्ताच झाली, कारण आज सगळं घराची साफसफाई केली होती त्यामुळं. आणि हे आमचं देव काय असं म्हणजे जास्त नाहीत बरं का, हा हे आमचं छोटंसं आपलं. तर आमच्या मॅडमची देवपूजा आता झाली, पण मॅडमनी असं काय केलंय मला काही कळलं नाही.
तुपाचा दिवा लावला.
हा, तर आपल्या घरचं तूप होतं, त्या तुपाचा दिवा लावलाय. असू द्या मित्रांनो, देवा करता करेल तेवढं थोडा आहे.
ह्यांना काय माहित नसतं मित्रांनो, ह्यांना सारखं सांगायचं म्हटलं की माझं ही कुठून जात या. तर बघा कशी भांडी ही लावली ती मी.
ही नौका लावली ती कशी पाटीत लावली ती?
ही भांडी ही घासून ठेवली आहे ती.
घासून ठेवली ती होय, मला वाटलं भांडीच लावली ती.
ही काय इकडे लावली ती या.
बघा आज कशी भांडी लागली ती चमकायला टकाटक एकदम.
आणि मित्रांनो, सगळी भांडी नाही ती बघा.
खटाखट.
त्या बघा काय बाई इथं टिप, तिथं टिप आहे, तेव्हा त्या टिपत काय बाई भरली
नाही नाही, इथं कुठं टेप आहे मला काही दिसत नाही की.
अहो तिथं जागा तिथं असतो व्हय.
मग कुठं आहे ते अजून?
टिप तिथं आहे आणि इथं काय भरून ठेवली ती बघा वर.
ती मोठी पातेली आहे ती, ती झाकून टिक्यात भरून ठेवलेत. आणि लय बारकं चिगूर खानाचं जे आहे ते ह्या टिपत भरून ठेवलेत बघा. हे पिलटा फिलटा काय असं म्हणजे आपल्याला जे जास्त वर उपयोगी लागत नाही ती उगं फपुट्यानं पांढरी होते ती सारखं घासायचं आणि धुयाचं, त्यापेक्षा भरून ठेवलंय. तर आज करीचं काय बेत केलाय तुम्ही?
कर करायचे का?
राव साजरी सगळी करायला लागली ती.
काय करायचं आपल्याला? कर लागते का? तुम्हाला खायचं आहे का?
बरं तुम्ही काय बेत केलाय का नाही का? नुसतं घर सोडून जायचं नाही, घरी बसायचं. आणि घरी बसून काय खायचं?
आणलंय ना हो तुम्ही काय तर आणलेलं दिसतंय यात.
हे बघा, हे आपल्याला म्हणली होती घर सोडून कुठं जाऊ नका, तुम्हाला पाहिजे तसं बनवून देते.
काय म्हणून आणलं काय हे?
म्हणून आणलंय. काय काय आणलंय?
ही काय अर्धा किलो लसूण आणलाय.
मग आता लसणाचीच भाजी बनवायची. कशी बनवायची?
लसूण बनवायचे.
हा.
तर तसं काय नाही मित्रांनो, त्यांनी आणले, यांनी मस्त जंगी बेत केला बघा की तांदूळ फिंदूळ आणले तर या रगील पिके आपलं करायचं आहे का ही बाबा? हे कोण करायचं? तुम्ही करायचं आहे?
तू करणार आहे, आम्ही बसून खाणार आहे. आम्हाला आलाय कटाळ भरपूर.
मित्रांनो, ह्यांना कटाळा आलाय, मला काय कटाळा नाही बघा की हात तिकडं लक्ष्मी फिरती, कसं घर एकदम आज गज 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 करतय. तर आता करून देते ह्यांना. आणलंय ह्यांनी जाऊन, मी जाऊ दिलं नाही ह्यांना कुठं दोस्तांसंग पार्ट्या करायला. आणलंय म्हणलं करून देते घेऊ का, कशाला तंडत बसू, आहे का नाही सांगा बरं.
नाही, बसा की भांडत.
त्यात आणलाय बघा, ह्या ही दिसतंय का ही? तर आता घेते धुवून चिरून आणि टाकते शिजायला.
आणि काय बनवायचं आहे त्याचं माहित आहे ना?
आता तांदूळ दिसते ते की बिर्याणी ना.
हा, कोथंबीर हे तर आहे ना आपल्या, टमाटा, कांदा.
बाकी सगळं सगळं. हिरवी मिरची तेवढी नाही, खालनं आणा जावा.
काय रे, सारखं हे आणा आणि ते आणा, आणून आणून आम्ही महाग झालो. खायला काय नाही, फक्त आणायचंच आहे.
कसं वाटतं बघ.
बघा की मी बाहेर गेलो असतो, मी खाल्लं असतं, ही राहते ती. म्हणून यांनी कसं डोकं चालवलंय, मला बाहेर जाऊ दिलं नाही. आणलं तर पोरं खातेली, सगळी खातेली.
वाटते ती मग बाहेरचं ती बाहेरचं असतं, घरचं ती घरचं ऐकत नसतं. कळलं का? सगळं खरं. ह्या राड्यात तुम्हाला सुरी कुठं दिसली का मला तर सकाळ
मला तर दिसली आहे, पण तुला कुठं डोळा असलं तर दिसल, डोळा नसलं तर नाही दिसणार.
असं आहे का? म्हणजे इथं कुठं आसपास आहे असं वाटतंय मला. दिसले की
वाटून नुसतं का करायचं आहे हो?
काय करायचं का?
तर जाऊया मित्रांनो, आता आणलंय चिकन, बघूया ही कशी बनवती कशी नाही. आणि बिर्याणीचा बेत बघा मस्तपैकी बनवायचा आहे, जेणेकरून एकदम एक नंबर क्वालिटी टेस्ट लागली पाहिजे.
हो बाय, तुम्हाला क्वालिटी काय तुम्हाला करून देते.
नाही तर वत पाणी न कर कालच्या वणी, मग त्यापेक्षा आमटीत आपला भात चांगला कालवलेला मस्त बाकी बरा येई मग.
करून द्यायचं काम माझं आहे, खायचं काम तुमचं आहे. आ
तर बिर्याणी राईस आणलाय मित्रांनो, 130 रुपये किलोचा बघा.
अरे बापरे.
स्पेशल बिर्याणी राईस. ती म्हणला बिर्याणी बनवाय, ही तांदूळ एक नंबर आहे, घेऊन जावा एकदा बनवून बघा म्हणल्यावर त्यांना म्हणलं असू द्या दादा द्या, कसं आहे काय आहे बघायला नाही.
होय होय,
अहो लेकरांनी पोट भरून खाल्लं, आपलं पोट भरलं.
बरं लवकर कळलं, नाहीतर लेकरं राहिली होती घरी, सकाळी चालली होती तुटी कुठं पार्टीला. लवकर कळलं.
बर चिरा बघा आता ही धुवून घेतलंय, कसं एकदम लाल भडक दिसतंय का नाही? हाय काय नेमकं कमेंट करून सांगा बरं का.
काय
मटण कसं जाईल ती सांगा म्हणलंय त्यांना.
मी सांगते, त्याने नाही सांगितलं, सांगू का?
तू सांगून का करायचंय? तर बघा आता आमच्या कारभारणीला बनवायला लावलं, पण कारभारीनं आम्हाला टाटा करूनच निघाली आहे. अय केरभरीन,
आली, आली.
इकडं लिंब फिंब, इकडं तांदूळ खोबरं, आणि ह्यात बिर्याणीला लसूण मला जास्त लागतो म्हणून लसूण बी जास्त आणलाय बघा.
दिलं पडायला नाही हा?
अजिबात नाही. कसं आहे, सारखं सारखं नसतंय खायचं,
तवा तर असतंय.
कवा तर असतंय ते बी चवी दवीचं पाहिजे.
परवा सासूबाई आलती तेव्हा आणलं होतं बघा, पण कसं झालं ते चार महिने हांडाभर पाणी, 9-10 जण खाणारी न.
होय होय.
थोड.
तुम्हाला लय पाहिजे काय?
अगं तू काय बनवती का नाही का? सारखं इकडं तिकडं तिकडं इकडं हेच लावलंय काय?
अहो, एक एक सगळं घरात बाहेर नेलं ती आणखी पाट आता बाहेर आहे, पाट आणि म्हणलं वापरला का? ए ओंकार! ओंकार पण घालायचं आहे. अरे पाट आणखी तिथला.
दरवाजापर्यंत जाऊन आली ना. ओंकार बी घाळ आहे, मग घाळ सगळ्यात तू. हे बघा, ओंकार आपला पाठ घेऊन आला. ओंकार, आज बिर्याणी कसा बेत आहे?
काय आहे?
काय आहे ते?
माहित नाही तुम्हाला?
मला विचारतोय म्हणून म्हणलं काय आहे?
लिंबू आहे. हा.
हा, लॉलीपॉप आल्याला कळतंय की.
काय आहे ते?
बर बर, कसा बेत आहे आपला आज ओंकार मग?
एक नंबर.
काय बनवायचं?
काय बनवायचं?
बिर्याणी.
बिर्याणी.
तर हे बघा, मटण हिनं बाहेर मोटर चालू आहे आपला बोर, तिथनंच धुवून आणलंय. आता लागली आहे बनवायची तयारी, एकदम प्रोसिजर फास्ट प्रोसिजर चालू आहे बरं का.
जरा झालं पाहिजे बरं पण कसं लागलं.
काल सण झाला ना, आज काय झालं काय गं?
आज लसूण पण आणला.
मग काय करायचं, लागतंय ते आपल्याला पाहिजे का नको?
मग काय?
मम्मीला मस्तपैकी झणझणीत बेत बनव म्हणाव बिर्याणीचा.
मग काय?
थोडा रस्सा बनव म्हणाव चकण्याला.
बिर्याणीला काय हे लागतं का? हळद?
तसं करू नको की.
सगळं मसाला लागते तर कडले टाके काय त्याला कालवत बसली, त्यात दोन चार मिरच्या पटाक करणं टाकायचं. उद्या माझा शनिवार आहे ग, आता थोडं खाऊन परत संध्याकाळी थोडं खाल्लं म्हणजे माझं आपलं बजेट बसतंय.
पोटाच्या मागं लागता सारखं कुणाला ठेवाय?
काय राव, पोटात दुखायला लागल्यापासून कुठं अर्धी खान कोरभर खा, मला पोट भरून यांनी खाऊ बी दिलं नाही.
खावा बाई.
आज कसं तर खायचं म्हणतोय म्हणून जरा केलाय बेत मस्त बाकी, तर ही लागली असं झालं आणि तसं झालं करायला.
खावा की काय खायचं की मी काय नग म्हणते का वय मित्रांनो, सांगा बरं, असं राहिल्यावर काय कोण नग म्हणतंय?
आपल्या राईसला.
का भाताला?
अहो भातच म्हणायचं गावंढळ भाषेत आपला.
आता ठेवलंय आदान तरी येस तर.
यात टाकलंय बघा तमालपत्र, काय अजून लवंगा इलायच्या काय येल.
मिरा, लवंगा, इलायच्या.
दोड, काय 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 टाकलंय या.
सगळं टाकलंय की लागतंय की सगळं.
हा, तर तांदूळ नाही की टाकायला?
हा, त्याला उकळी तरी येऊ द्या, गडबड करून कुठं जायचंय तुम्हाला?
तर इकडं अजून तांदूळ घाण तर काय नाही मित्रांनो, तरी पण नीट करून घ्यायचं इथं, नीट करून धुवायचं आहे. आणि इकडे बघा, हे पाणी गरम करायला ठेवलं होतं, आता त्यात पाणी होतं, अंगचं पाणी सुटलंय. आणि आज काय केलंय मित्रांनो माहित आहे का? पीस जास्त बारीक आणलं नाही तर, होय ग?
हा, मोठा आहे आज जरा.
आज जरा मोठा आहे तर का तर बिर्याणीमध्ये मोठा असेल तेवढा चांगला लागतो, बारीक असलं की ते भातात पाक बारीकच होऊन जातंय ती हो.
कळत नाही. कळत नाही हो, दिसत नाही, चापचा येत लागतंय हातात, त्यामुळं.
त्यापेक्षा बघा या पाहिजे ती.
पोकळ नाही हो. मोठं बोलली म्हणा.
मग तेच पोकळच म्हणायचं त्याला. आणि मित्रांनो, बिर्याणी करायची आहे. बिर्याणीला तुम्ही काय प्युअर ती सरसोचं तेल म्हणता, ती मोहरीचं आणली होती बाटली, ती टाकलंय बघा. तेल कसं दिसतंय बघा या बाई. नाही तुम्ही म्हणसाल अजून ही तेल वापरते दुसरं, सांगते ती तिसरं. थोडा कांदा त्यात बाजू दिला, ही टमाटर बी टाकले, जरा बाजू द्यायचं. भोका लागले त्यामुळे आता लय स्टेप बाय स्टेप करत बसायचं नाही, कालवाय सगळं मिक्स करून खायचं.
<laughs> तर या बघा, ही त्यात ठेवलंय शिजवून शिना. कसं शिजलंय नुसतं बघा. त्याला तर शिजवलंय बरं का, नुसतं त्या मिठात ना हळदीत आपलं त्याला धार टाकून शिना ह्याला अंगचं थोडं पाणी सुटलंय मित्रांनो. तर बघूया कसं करते ते दाजी, कसं नाही. होय.
बघा की दाजीवरच टप्पू आहे हो.
इथं ठेवलंय बघा ही बारीक करून शिना. इथं ही खोबरं घेतलंय बारीक करून शिना.
काय नाही बघा, ह्यात आलं, लसूण आणि कोथिंबीर, दुसरं काय नाही. आज जादा मसाला नाही पिसाला. ते दालच्याचा बेत केलाय.
ए भया, बसा हिना दालच्याचा बेत केला या.
मग आता काय तुला सांगू दे, तुला सांगितलं बिर्याणी मस्त बनव तर आम्हाला बसवलं इथं गाण यायला.
मला येत नाही वा, तुम्हाला माहित आहे का नाही मला येत नाही ती? आ, आपल्याला येत नाही, आपल्याला येतंय ती येतंय, करतोय ती करतोय आपण.
तुला येत नाही, येत तर काय ग मग नुसतं म्हणाय
नाही येत ते बघ, ते काय तर करत नाहीत, काय अर्थ नाही. तर मित्रांनो, इथं भात शिजवून ठेवलाय बघा मी. जे मला येतंय का नाही ते मी करत असती, मी ढिलं पडत नसती काम करायला कोणचंच. तर इथं आपलं ठेवलंय काढून, म्हणजे भात शिजवून शिना ठेवला इथं. तर मित्रांनो, आज राडा तर इतका सगळा स्वच्छ आवरून होयच ती राडा झालाच म्हणायचं बघा. होईल का आजच्या दिवसाला?
होईल की.
घेऊ का तांदूळ खाली?
घ्या घ्या. मीर खायला.
कोथमीर खायला का बिर्याणी खायला?
तर हे बघा, या आपण अशी बिर्याणी बनवली या. एकाकडून जरा पलटून बघू.
अरे बापरे,
हे बघा,
झाली झाली, चांगली झाली.
जरा अजून खाली थोडा पाणी राहिलंय.
पाणी नाही, तेलकटपणा जास्त आहे हो. पाणी कशाचं का पाणी बसलं तिथं.
आणि मित्रांनो, आज आपण घरचं तूप होतं म्हणून यात थोडं तूप टाकलंय बरं का, कारण आपण बघतोय म्हणल्यावर म्हणलं असू दे जरा टाकून बघूया.
कसं लागतंय कसं नाही जरा ट्रायल करूया, है ना?
हा, रे बाई, एक जीव.
लाईक सगळं एका जीव करू नका सगळा.
लय काला नाही करत.
हा.
जरा वापलाय ठेवतो घे असंच.
या सगळेजण जेवायला आज करीच दुलवडीचं आहे का नाही?
हा, दुलवडीचं मस्तपैकी आपला बेत हाय आज बिर्याणीचा. आणि ह्यात काय कलर फिलर नाही, आपला हाय असा ओरिजिनल हाय.
तर जाऊ द्या मग, या सगळेजण जेवायला होय.
हा, सगळेजण या बरं का मित्रांनो.
या बघा दाजीनं कशी केली बिर्याणी. दाजीला या करता दाबाच टाकून द्यावा बघा आपण.
मसाला काय आज लय वापरलं नाही तर, का वापरलं नाही तर पोटाला हानिकारक नको म्हणून वापरलं नाही.